काळानुसार स्वतःमध्ये बदल करा. कोणते आहेत ते बदल? 1. संयम ठेवा. हेही दिवस जातील. आज जे तुम्हाला टाळतात, टाळण्याचा प्रयत्न करतात ते उद्या तुमची वाट बघतील. 2. या जीवनात नशिबापेक्षा जास्त वेळेच्या अगोदर कोणाला काहीच मिळत नसतं. ज्याच्याकडे संयम ठेवण्याची क्षमता आहे त्याच्या शक्तीशी या विश्वात कोणीच बरोबरी करू शकत नाही. 3. आपल्याला काय हवं आहे किंवा आपली कोणती ध्येय आहेत हे अगोदर ठरवून घ्या व त्यावर काम करा. इतर गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नका. 4. आपण आपल्या कामात व्यस्त राहिलं की कोण काय करते, कोण काय बोलते याचा काहीच फरक पडत नाही. काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप राग येत असतो, म्हणून जास्त राग केल्यावर होणारी कामही होत नाही व कामं बिघडतात. म्हणून सगळ्यांशी होता येईल तेवढं प्रेमाने राहण्याचा किंवा प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करा. 4 गोड शब्दाने जे काम होते ते पैशांनी होत नाही. 5. असं नाही की कोणी कितीही काही बोललं तरी आपण त्याला किंमत द्यावी. काही लोकांना योग्य वेळीच प्रत्युत्तर नाही दिले तर ती लोकं आपल्या चुकीच्या पद्धतीने टॉर्चर करतात. काही लोकांना लायकीपेक्षा जास्त इज्जत दिली की ते लायकीत राहत नाहीत. 6. कोणी कितीही डिवचण्याचा प्रयत्न केला तरी मनावर संयम ठेवणे, शांत राहणे हे शौर्याचे लक्षण आहे. जर तुम्ही कुठलीही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजू नका की सगळे लगेच तुमच्या मनासारखं होईल. सुरुवात ही कठीणच असते. मेहनत करा, त्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला भेटेल. एका दिवसात काही होत नाही. धीर सोडू नका. 7. तुम्ही नक्की सक्सेसफुल होणार. थोडं पेशन्स ठेवा. संयम म्हणजे काय? स्वतःच्या मनात उठलेल्या प्रश्नांच्या विरुद्ध एक प्रवास म्हणजे संयम. 8. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडावर गोड फळं लागतात त्या झाडावर लोक जास्त दगड मारतात.
9. फरक पडतो जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कोणी नसतं. फरक पडतो जेव्हा लाईफमध्ये तुम्ही एकटे पडता. फरक पडतो जेव्हा तुम्ही सगळ्यांना प्रॉब्लेम्सला एकटे फेस करता. पण यामुळे चांगली गोष्ट ही होईल की जेव्हा तुम्ही या सगळ्यातून एकटे बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला हरवणारं कोणीच नसेल. तुमच्या एवढं स्ट्रॉंग इथे कोणीच नसेल हे लक्षात ठेवा. हातावरील रेषेत दडलेलं भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. 10. जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो ना तो एक ना एक दिवस नक्कीच आपली स्वप्न पूर्ण करतो. म्हणून जीवन जगत असताना संयम ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. संयम ठेवा. दिवस प्रत्येकाचे बदलतात व वेळ प्रत्येकाची येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.